नमस्कार, मी सदानंद खिल्लारे. आपण पाहतात THE बहुजन आवाज. आज आपण दारव्हा शहरामध्ये उपस्थित आहोत आणि दारव्हा शहरामधील हे 190 मतदान केंद्र आहे आणि आपण मागे पाहू शकता, अतिशय सुंदररित्या असं सजावट आणि अतिशय सुंदररित्या अशी सुविधा इथे उपलब्ध करून दिलेल्या आहे मतदारांसाठी. माझ्यासोबत येथे सर उपस्थित आहेत, नुकतेच मतदान करून आलेले आहात. सर, आपण नुकतेच आता मतदान करून आलेला आहात. संपूर्ण जनता आणि मतदाराला काय सांगाल?
मी माझ्या कुटुंबासहित एक राष्ट्रीय कर्तव्य म्हणून माझं मतदान केलेलं आहे. सर्व नागरिकांनी, सर्व मतदारांनी आपला 100% मतदानाचा हक्क बजावावा एवढी माझी सर्व मतदारांना आग्रहाची विनंती आहे.
एकूणच उन्हाची काहली वाढलेली आहे, तरीसुद्धा मतदारांचा चांगल्या प्रकारे येथे प्रतिसाद दिसून येतो. लोक मतदान करण्यासाठी खाजगी रिक्षातून किंवा आपल्या खाजगी वाहनातून सुद्धा येथे येत आहे आणि उत्स्फूर्तपणे आणि स्वयंप्रेरणेने मतदान करत आहे.